आजच्या या व्हिडिओमध्ये या बारा विचारांपैकी काही विचार हे तुमच्या स्वतःच्या बाबतीत देखील घडलेले असतील किंवा घडत देखील असतील. आपल्या रोजच्या जगण्यातले हे काही विचार. व्हिडिओमध्ये स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की ऐका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर एक, जे लोक म्हणतात ते करता येत नाही त्या लोकांनी ते करत असलेल्यांना अडवू नये. बऱ्याच लोकांना सवय असते, एखादं काम आपल्याला जमत नसेल तर ते आपण इतरांनाही करायला देत नाही किंवा इतर ते काम करत असतील तर त्यांना अडवायचं, त्यांना ते काम करू द्यायचं नाही. निगेटिव्ह, नकारात्मक गोष्टी बोलायच्या. हे काम पूर्ण होऊ शकत नाही, तू का करतो आहेस, आजपर्यंत हे कोणाकडूनही झालेलं नाही, अशा प्रकारची विधानं करतात, नकारात्मक बोलतात आणि समोरच्याला देखील ते काम करू देत नाहीत. नंबर दोन, एक दिवस मागे पाहिल्यास अनेक वर्षांचा संघर्ष तुम्हाला सर्वात सुंदर वाटेल. कष्ट करून मिळवलेल्या यशाचा आनंद वेगळाच असतो आणि यशाच्या शिखरावर असताना जेव्हा तुम्ही मागे वळून पाहता तेव्हा तुम्हाला तुमचा संघर्षाचा अभिमान वाटतो आणि तुम्हाला तो संघर्ष सगळ्यात सुंदर वाटतो आणि स्वतःचा अभिमान आणि कौतुक देखील वाटते. आणि असं कौतुक, अभिमान वाटण्यासाठी आपले कष्ट, आपला संघर्ष तेवढा असायला हवा. आयुष्यात पुढे गेल्यानंतर मागे वळून पाहताना स्वतःचं कौतुक वाटेल इतका संघर्ष तर नक्कीच हवा. नंबर तीन, पुरुषांच्या अस्तित्वाचे रहस्य फक्त जगणे नाही तर जगण्यासाठी काहीतरी असणे आवश्यक आहे. थोडक्यात काय तर जगण्यासाठी ध्येय असणे आवश्यक आहे. ध्येय नसलेला पुरुष म्हणजे अस्तित्व नसलेला पुरुष. नंबर चार, तर्कसंगतेमध्ये आवश्यक गोष्टींपैकी एक आहे हे पूर्णपणे निश्चित नाही. म्हणजेच जेव्हा आपण तर्क करत असतो त्यामध्ये एक गोष्ट नक्की असते की कुठलीही गोष्ट निश्चित नसते, सगळं अनिश्चित असते. तर्क करताना कुठलीच गोष्ट तुम्ही ठामपणे सांगू शकत नाही. नंबर पाच, माणूस महान होतो तो त्याला आलेल्या अपयशामुळे नाही, तर माणूस महान होतो कारण अपयश त्याला थांबवू शकत नाही आणि ज्याला अपयशाने थांबवले तो संपला. जो अपयश आल्यानंतरही थांबत नाही, मेहनत करणं सोडत नाही, मेहनत करत राहतो, जोपर्यंत यश मिळत नाही तोपर्यंत तो व्यक्ती महान होतो, यशाच्या शिखरावर जाऊन पोहोचतो. मोठं व्हायचं असेल तर अपयश आल्यावर खचून जाता कामा नये, शेवटपर्यंत टिकून राहायचं. नंबर सहा, जगाची समस्या अशी आहे की मूर्ख आणि विलक्षण लोक नेहमी स्वतःबद्दल निश्चित असतात आणि शहाणे लोक संशयाने भरलेले असतात. मूर्ख आणि विलक्षण लोक कायम अर्धवट ज्ञान घेऊन स्वतःबद्दल निश्चित असतात, खात्रीशीर असतात. हुशार लोक ज्ञान असूनही संशयाने भरलेले असतात, कारण ते अजून कशाच्या तरी शोधात असतात आणि बहुतेक लोकांची हीच समस्या असते. नंबर सात, समोरच्याच्या चुकीपेक्षा आपल्या स्वतःच्या रागाने आपले जास्त नुकसान होते. रागाच्या भरात माणूस त्याची विचार करण्याची क्षमता गमावतो. रागात असताना तो सारासार विचार करू शकत नाही. रागात घेतलेले निर्णय हे शक्यतो नुकसानदायक ठरतात. म्हणून कधीकधी समोरच्याची झालेली चूक तेवढं नुकसान करत नाही जेवढं नुकसान आपला स्वतःच्या रागामुळे होतं. समोरच्याची झालेली चूक किंवा आपली झालेली चूक सुधारता येऊ शकते. शांत डोक्याने त्यावर मार्ग निघू शकतो. पण जर आपण रागात निर्णय घेतले तर गोष्टी हाताबाहेर जाऊ शकतात आणि नुकसान होऊ शकते. नंबर आठ, जे लोक गोष्टी मनाला लावून घेतात त्यांच्यासाठी आयुष्य ही एक शोकांतिका आहे आणि जे गोष्टींवर विचार करतात आणि पुढे जातात त्यांच्यासाठी आयुष्य एक विनोद आहे. मनाला गोष्टी लावून घेणारे लोक कायम रडत राहतात. ते जगण्याचा, आयुष्याचा आनंद घेऊ शकत नाही. आपलं आयुष्य हे फक्त दुःख सहन करण्यासाठीच आहे, आपला जन्म त्यासाठीच आहे असं ते मानतात आणि कायम दुःखी राहतात. जगण्याचा खरा आनंद तर ते लोक घेतात जे गोष्टी मनाला लावून न घेता, त्यामध्ये अडकून न राहता पुढे जातात. आयुष्याचा खरा आनंद, जगण्याचा खरा आनंद घ्यायचा असेल तर गोष्टी मनाला लावून न घेता पुढे जाता यायला हवं. नंबर नऊ, जर कृतीच्या मार्गावर असलेल्या एखाद्याने निकालानुसार स्वतःचा न्याय केला तर तो कधीही सुरुवात करू शकत नाही, आपल्या ध्येयापर्यंत पोहोचू शकत नाही. थोडक्यात काय तर निकाल काय असेल, परिणाम काय असेल याचा विचार अगोदरच करून स्वतःचं यश आणि अपयश ठरवलं तर तो व्यक्ती कधीही यशस्वी होऊ शकत नाही. कारण माणसाच्या स्वभावानुसार माणूस नकारात्मक गोष्टींचा विचार अगोदर करतो. त्यामुळे प्रयत्न करण्याच्या अगोदर, कृती करण्याच्या अगोदरच आपण नकारात्मक विचार करून अयशस्वी होऊ असं गृहीत धरलं तर आपण कधीही सुरुवातच करू शकणार नाही, ध्येयापर्यंत पोहोचू देखील शकणार नाही. परिणाम काहीही असो, कृती करण्याच्या अगोदर, मेहनत घेण्याच्या अगोदर परिणामांचा विचार तुम्ही करू नका. तुम्ही फक्त तुमचं काम करत राहा. तुमच्या कामानुसार त्याचे परिणाम तुम्हाला मिळत जातील. नंबर दहा, इतिहास आपल्याला शिकवतो की माणूस इतिहासातून काही शिकत नाही. अगदी सत्य आहे, कारण आपण इतिहासापासून काही शिकलो असतो तर आजपर्यंत म्हणजे स्वातंत्र्यानंतरच्या सत्तर वर्षानंतर देखील आपल्याला आपल्या महापुरुषांच्या नावांची गरज पडली नसती. आजही आपण महापुरुषांच्या नावावर गोष्टी करतो. राजकारणी लोक त्यांच्या नावावर मतं मागतात, राजकारण करतात.
खरंच आपण इतिहासातून काही शिकलो असतो, महापुरुषांचा आदर्श खऱ्या अर्थाने जगलो असतो, तर आज आपण त्यांच्यासारखे कार्य केले असते. आपण फक्त महापुरुषांची नावे घेतो, त्यांचे आदर्श मानून जगत नाही, त्यांचे विचार जगत नाही. सगळ्याच गोष्टींचा विरोधाभास आहे आणि म्हणूनच आपण इतिहास फक्त वाचतो, इतिहासातून काहीही शिकत नाही. इतिहासाची पुनरावृत्ती होते तेव्हा ही गोष्ट सिद्ध होते की आपण इतिहासातून काहीही घेतलं नाही, शिकलो नाही. नंबर अकरा, जेव्हा तुम्ही जिंकायला लागाल तेव्हा ते तुमचा अपमान करू लागतील, तेव्हा त्यांचे ऐकणे थांबवा. तुमचा संघर्ष भूतकाळात जाईल. अशा वेळेस स्वतःवर विश्वास कायम असू द्या. स्वतःसमोर एक ध्येय ठेवून जगायला शिका. प्रत्येक गोष्टीबद्दल तर्क लावून बघा. वैज्ञानिक दृष्टिकोनातून गोष्टी तपासून पाहायला शिका. कोणीही काहीही सांगेल म्हणून त्यावर त्वरित विश्वास ठेवायला हवा असं करू नका. आपल्या स्वतःच्या बुद्धीचा वापर करून गोष्टी तपासून पाहायला शिका. तुम्ही खूप अपयशी व्हाल, पण प्रयत्न सोडू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.